नमस्ते मैत्रिणींनो, आज आपल्या चॅनलवर स्वागत आहे, प्लांट लवर चॅनलवर स्वागत आहे. तर बघू शकता, हे बघा, आज आपल्याला याचं झाड बघायचं आहे सदाफुलीचं. तर हे सदाफुली हायब्रीड सदाफुली, आपली देशी सदाफुली तर सगळ्यांनाच माहिती आहे, देशीमध्ये येते ती, तर ती तर सगळ्यांकडेच असते देशी सदाफुली. तर ती तर चांगलीच असते, तिचा तर आरोग्याला पण फायदा आहे, त्याच्यामुळे ती तर सगळ्यांकडे असतेच. पण ही बी एक हायब्रीड आहे बा ही. तर मग ही मी नर्सरीमधून आणलेली होती, तर तिचा कलर छान वाटला मला. त्याच्यामध्ये pink colour, red colour, white colour असे छान छान कलर होते. तर मग हे झाड मी याच्यामध्ये आणलेलं होतं ते हिवाळ्यामध्ये, तर तेव्हा ते छान छान फुलं येतात. पण ही हायब्रीड अशी राहते ना, तर खूप नाजूक झाड असतं हे, हे जास्त दिवस नाही चालत. पण ही माझी वाचलेली आहे बुवा, मी हिवाळ्यात आणली होती तिला. तर त्यानंतर या झाडाला असं फंगस लागलेलं होतं, म्हणजे असे बारीक बारीक किडे लागलेले होते. तर मग त्यानंतर मी त्या झाडाची काळजी घेतली, त्याला नीम ऑइलचा स्प्रे केला, नंतर बेकिंग सोड्याचा फवारा केला आणि मग ते वाचलं ते झाड. नंतर मग आता हे बघू शकता रिझल्ट तुम्ही, तर छान छान फुलं आलेले आहेत आता. तर त्यानंतर मी उन्हात ठेवलं होतं ते झाड जानेवारी फेब्रुवारी महिन्यात. तर मग ते आता उन्हामध्ये नाही आहे जास्त उन्हात, त्याला मी आता शेडमध्ये ठेवलं. तर मग नाजूक झाड असल्यामुळे त्याला जास्त आता जास्तच ऊन पडेल ना, तर मग जास्त ऊन पण नाही चालत त्याला. तर हायब्रीड असल्यामुळे मग ते नाजूकच असतं हे झाड. तर त्याच्यामुळे मग त्याला मी थोडं गॅलरीत आणलं. मग तर गॅलरीत ठेवल्यामुळे मग थोडं कमी ऊन लागतं ना सकाळचं कवळं ऊन, तर मग त्याच्यामुळे छान छान फुलं येत आहे त्याला. तर मग तुम्हाला दाखवू म्हटलं, मग हे तुमच्याकडे हायब्रीड आहे का मग देशी सदाफुली आहे, तर मग ते तुम्ही सांगू शकता कमेंट करून. तर बघा मैत्रिणींनो, तर प्रत्येक झाडाचं तर असंच राहतं, माती अशी ही ठेवली पाहिजे. तर तुम्हाला दाखवण्यासाठी मी कोरडीच ठेवली तिला सकाळी. तर पाणी तर रोज, आता तर उन्हाळ्यामध्ये रोजच पाणी टाकावं लागतं झाडांना. रोज सकाळी संध्याकाळी 2 टाईम पाणी टाकायचं झाडांना. आणि जास्त उन्हामध्ये जर असतील तर मग ते आता खराब होतील झाडं, पानं जळून जातात. तर मग ते तुम्हाला काय सोय असेल तुमच्या झाडांना, तर मग तुम्ही शेड लावू शकता, असं ग्रीन नेट पण लावू शकता, आणि नाहीतर मग सावलीत ठेवा, झाडांच्या खाली पण ठेवू शकता, इथं मग गॅलरीत पण ठेवू शकता. तर आता जास्त काही उन्हाची गरज नाही आहे झाडांना.
जसं आपल्याला जास्त उन्हाचा त्रास होतो तसंच झाडांचं पण असतं, त्यांना पण मग जास्त ऊन नाही चालत. तर तुमच्याकडे आहे का काय ते पण तुम्ही कमेंट करून सांगू शकता. तर मग आता 15 मार्चनंतर तर त्याला असं सॉलिड खत म्हणजे कोरडे खतं द्यायची तर काही गरज नाही आहे. आता त्यांना 2-3 महिने आता लिक्विडच खत द्यायचं आपलं घरगुती ऑर्गेनिक. भाताचं पाणी निघतं ते पाणी द्यायचं, केळाच्या सालीचं पाणी द्यायचं. नंतर मग आपले घरातले जे लिक्विड आपण सगळ्या भाज्यांचं सालीचं पाणी द्यायचं. ते तर तुम्हाला माहितीच आहे, माझं चॅनल तुम्ही रेग्युलर पाहत असाल तर मग तुम्हाला माहिती असेल. तर मग आता सध्या तुम्ही केळाच्या सालीचं पाणी द्यायचं, कांद्याच्या सालीचं, डाळ या तांदूळाचं पाणी द्यायचं. तर मग आज मी कोणतं लिक्विड देणार आहे ते तुम्हाला दाखवते. बघा, हे लिक्विड तयार केलं आहे मी. हे तर तसं हिवाळ्यातच देतात, पण मी आता आधी म्हणजे मार्चच्या आधी हा व्हिडिओ केलेला आहे ना, मग तेव्हा देऊन दिलं. तर याचं प्रमाण खूप कमी द्यायचं आता. आता जास्त ऊन पडायला लागलं ना तर मग याची हे प्रमाण आहे ना अगदी कमी ठेवायचं. तर अगदी पाण्यासारखं द्यायचं ते, कारण की त्याला जास्त उन्हामध्ये नाही चालत ते. तर मग हे आहे ते याचं लिक्विड आहे ते मस्टर केकचं, म्हणजे आपण त्याला हे म्हणतो बघा, ढेप म्हणतो. तर त्याचं मी पाणी केलं होतं 3 दिवसापासून. तर त्याला जास्त दिवस नाही ठेवायचं, 2 किंवा 3च दिवस ठेवायचं, नाहीतर मग त्याचा वास यायला लागतो.
तर मैत्रिणींनो, या लिक्विडमुळे आपल्या झाडांना पोषक तत्व भरपूर प्रमाणात भेटून जातात.
ते तुम्हाला मी दाखवण्यासाठी मग ते हे दाखवलं की प्रमाण किती ठेवायचं असं. असं हिवाळ्यात आपण 1 लिटर जर असलं तर मग 5 लिटर पाणी घ्यायचं आणि त्याच्यात मग ते टाकायचं. तर आता तर थोडं जास्त पाण्याचं हे केलं, जास्त पाण्यात टाकायचं आणि एकदम पाण्यासारखं लिक्विड द्यायचं. आणि त्याच्यानंतर 15 मार्चनंतर तर नाही वापरायचं ते, पावसाळ्यात पण नाही वापरायचं ते मस्टर केकचं. तर त्याचं फंगस होऊ शकतं झाडांना, त्याच्यामुळे मग ते आता याच्या पुढे नाही वापरायचं. आपलं घरगुती साधे लिक्विडच वापरायचे, केळाचं लिक्विड वगैरे. तर बघू शकता मैत्रिणींनो, तर तेव्हा मी फेब्रुवारी महिन्यात थोडीफार अशी पिंचिंग केली होती ना, तर मग त्याच्यामुळे भरपूर फांद्या आल्या आहे बघा. तर प्रत्येक फांदीला फुलं आलेले आहेत. आणि मध्ये मध्ये मग याचं नीम ऑइलचं स्प्रे करत राहते, बेकिंग सोड्याचा स्प्रे करत राहते. तर मग वाचलं ते झाड आणि मग आता छान फुलं आले त्याला. तर मग पावसाळ्यात तर होईल ते चांगलं.
तर मग तुमच्याकडे आहे का हे असं सदाफुलीचं झाड? तर मग तुम्ही पण अशी काळजी घ्या. हायब्रीड असल्यावर ते थोडं नाजूकच असतं, त्याला जास्तच काळजीची गरज असते. तर मग आपलं देशी राहतं ना, त्याला काही एवढी काळजीची गरज नसते, त्याला असं फंगस वगैरे नाही लागत. ते तर औषधी झाड असतं, त्याच्यामुळे त्याला काही होत नाही. पण हे हायब्रीड असल्यामुळे याला लगेच किडे वगैरे लागतात. छान वाटलं होतं मला, म्हणून मग मी आणलं होतं. तर बघा मैत्रिणींनो, मग कसा वाटला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.